ताता ताता ताँ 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 आज उद्या, ताँ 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 उद्या ताँ ताँ तो होता जे त्याच्या विरोधात आम्ही पूर्ण बाबतीत करतील त्याच्यामुळे मला तरी फारच ह्याच्यात काय आश्चर्य वाटत आणि उद्धव ठाकरे यांचं रक्ताचं नातं नव्हतं मग त्यांचं रक्ताचं नातं होतं ज्या हाताला तुम्ही ठी हा माझा राजकीय विषय विषय माझा वैयक्तिक नाही आणि आदरणीय पवार साहेबांनी स्वतः अनेक वेळा शून्यातून त्यांचं विश्व उभं केलंय जर पवार साहेब साठाव्या वर्षी शून्यातून त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष उभी केली पुन्हा करतील उमेदिनी पुन्हा करू त्याच्यात काय आणि एवढं केलं तरी आम्ही सुप्रीम कोर्टात जाणारच आहोत कारण का शेवटी हा पक्ष आदरणीय पवार साहेबांचाच आहे हे सगळ्या देशाला माहितीये त्याच्यामुळे त्याच्यात काही नवीन नाही पण ठीक आहे ज्या पद्धतीने त्यांच्याकडून तो काढून अदृश्य शक्तीने ओरबाडून घेतलेला आहे ठीक आहे हरकत नाही सुप्रीम कोर्टाकडून अपेक्षा आहेत का कारण जवळपास सुप्रीम म्हणून हा प्रश्न नाही नाही आमच्याकडून तर सुप्रीम कोर्टात आम्ही न्याय मागणारच खरोखर असं आहे का नाही त्यांनी आम्हाला सांगितलेलं आहे की आता राज्यसभेच्या इलेक्शन साठी तीन नाव आणि तीन चिन्ह आम्हाला द्या असं सुप्रीम आपलं इलेक्शन कमिशननी सांगितलेलं आहे अर्थातच ते करू आम्ही कोणत्या कोणत्या नावांचा विचार चालू आहे काय त्या सगळं उद्या कळेल ना, ना। अभि थोडा पिक्चर तर बाकी आहे ना कल तर उद्या काय बातमी चालवणार सगळं आता सांगितलं पवार साहेबांशी बोलणं झालं आम्ही दिल्लीत एकाच घरात राहतो साहेबांची काय प्रतिक्रिया खर तर नाही आमच्याकडे जे राज्यसभेचे हेच तर आमचं आयुष्य एवढं इंटरेस्टिंग आहे मी पार्लमेंट मधून मा माझं भाषण करून दोन आज तीन चार बिल आम्ही पास केली ती करून घरी आले आणि राज्यसभेचे काही खासदार रिटायर होत आहेत त्यांच्यासाठी आमच्याकडे गेट टुगेदर आत्ता चालू आहे वंदनाताई आहेत प्रकाश जावडेकरजी त्यांच्या त्यांचाही सेंड ऑफ आहे अनेक खासदार आहेत महाराष्ट्रातले जे आज इथे उपस्थित बोलत आहेत कारण पाहुणे आलेले आहेत आता आमच्या घरामध्ये आज पाहुणे आलेले आहेत त्याच्यामुळे पवार साहेब त्या सगळ्यांची तुमची कायदेशीर बाजू म्हणून लागला द्यायला आता याचं उत्तर तुम्हाला अदृश्य दादा गटाकडून ट्विट केलं गेलेलं आमच्या वकिलांनी जो युक्तिवाद केलेला आहे तो निवडणूक आयोगाने मान्य केला असं त्यांनी म्हटलेलं कदाचित म्हणजे युक्तिवाद माझं म्हणजे माझं वैयक्तिक मत आहे की ही सगळी जे आहे यश हे अदृश्य शक्तीच यश आहे काही पण अदृश्य शक्ती नेमकी कोणाची मोदी आता तुमी तुमी ते तुम्ही ठरवा ना तुम्ही पत्रकार आहात ना त्याच्यामुळे ही शक्ती कोणाची आहे हे फार काय या देशात अवघड नाही आता सांगणार अदृश्य शक्ती वैयक्तिक राग आहे की राजकीय राग आहे आता ते अदृश्य शक्तीला विचारायला लागेल काही सात आठ वेळा सुनावण्यात आल्या होत्या त्या सगळ्या सुनावण्याला तुम्ही सुप्रीम इलेक्शन कमिशन मध्ये उपस्थित मी स्वतः नाही आदरणीय पवार साहेब पवार साहेब होते तुम्ही होता युक्तिवादा दरम्यान तुम्हाला काय वाटत होतं हे असंच होईल असं वाटत युक्तिवाद तुम्ही सगळ्यांनीच ऐकलेलं आहे पेपर सगळे पब्लिक डोमेन मध्ये आणि अर्थातच हो सुरुवातीपासून आता तुम्ही आहात ना तुमचं गावाकडचं कुठलं तरी घर असेल ना ते कुणाच्या नावावर आहे तुमच्या का तुमच्या वडिलांच्या ते तुमच्या वडिलांचं घर आहे का तुमचं ज्या वडिलांचं जे घर आहे ते तुमच्या वडिलांच्या नावावर आहे ना त्याच्यातून तुम्ही वडिलांना काढून टाकणार का ते तुम्ही पण विचार करायला पाहिजे ना या गोष्टीचा ज्या माणसानी पक्ष स्थापन केला तर तो आदरणीय पवार साहेबांनी स्थापन केला इलेक्शन कमिशन एक मिनिट मराठी झाले का सगळे मराठी प्रश्न काय पक्ष नावासाठी आणि फायनल निर्णय नाही झाले नाही आता आता ऑर्डर दहा मिनिटांपूर्वी आली आहे आता दहा मिनिटांपूर्वीच ऑर्डर आली आहे चर्चा करू करूची सगळी लढाई लोकसभा आणि सर्व जे काही असेल त्या स्टेटस होईल बघूया ना ते इलेक्शन कमिशन च एकशे चाळीस आठशे एकशे चाळीस पानाची ऑर्डर आहे ती सगळी आम्हालाही वाचायला लागेल वात, ला ला उद्या वाचायला लागेल तर बघूया ना काय काय होतं फटणवीस मीट आलेला आहे ने अभिनंदन केलेलं आहे प्रवारांचं फार तर दुसरं काय करणार त्याच्याबरोबर त्यांना सांगा इंटू ब्रॅकेट अदृश्य शक्तीला पण कॉम्प्लिमेंट करा एकतात त्यांना कशाला जीएलए का यहाँ अगर आप सुप्रीम कोर्ट का ऑर्डर देखे तो सुप्रीम कोर्ट के ऑर्डर में ऐसा लिखा हुआ है कि एम एल ए का नहीं हो सकता वो पार्टी का होना चाहिए और मेरे ख्याल से तो शिवसेना के साथ किया वही हमारे साथ आज हो रहा है तो कोई नया ऑर्डर नहीं वही सिर्फ नाम बदला है कंटेंट वही है अगर तो ये टाइमिंग जो है अभी चुनाव चुनाव आने वाले राज्यसभा के अभी भी चुनाव है वीप का मुद्दा जो तो था, वो था। नहीं, अभी का, वीप का सवाल आता है उन्होंने नया नाम मांगा है मतलब तो वही ना तो सवाल ही नहीं होता पैदा होता उसका लिए सभा अगर आप कहेंगे तो आपको कुछ समय एक्स्ट्रा मिल सकता है अभी तो ऑर्डर आया है अभी देखेंगे ना जल्दी का जल्दबाजी किस बात की मैम कारण क्या मानती हैं आप इस फैसले का अदृश्य शक्ति आपके पक्ष का नेता या फिर चुनाव आयोग क्या लगता है ये फैसला किसके वजह से आया अदृश्य शक्ति लेकिन आपने मतलब डॉक्यूमेंट दिए थे एफिडेविट दिए थे आप तो हां बिल्कुल एविडेंस दिए थे वो तो अभी तो, इस इसका सवाल आपको उनको पूछना पड़ेगा ना मैं इसका जवाब कैसे दे सकती हूँ आप देख रहे हैं हमारे डॉक्यूमेंट्स भी ठीक थे और फाउंडर मेंबर इस पार्टी का फाउंडर मेंबर और फाउंडर लीडर कौन रहा है तो एक ही नाम है उसका नाम है शरद पवार बच्चा बच्चा इस देश में कश्मीर टू कन्याकुमारी किसी से भी पूछो एनसीपी किसकी है तो शरद पवार का ही नाम लेगा लेकिन ठीक है माहौल कुछ और है अदृश्य शक्ति इस देश में है जो ये सब कर रही है ठीक है लड़ लेंगे यार कौन सी बड़ी बात है हम लोगों में जाएंगे ले, लेकिन आगे की क्या अरे हाँ हाँ बिल्कुल कोर्ट सुप्रीम कोर्ट तो जाएंगी अगर हम पे अन्याय होगा तो कोर्ट तो जाना ही पड़ेगा ना लेकिन सिंबल देने हाँ वो कल दे देंगे कल तक उन्होंने टाइम दिया है कल तक तीन नाम और तीन सिंबल उनको देने वो कर देंगे कल वो नाम के बारे में कुछ अभी करेंगे कल के लिए तो कुछ रखो आज ये न्यूज करो कल के लिए तो रखेंगे कुछ अच्छा, के पार कि साथ हुआ, और हमारे पार्टी में टूट नहीं हुई है हाँ चुनाव तो भी आने वाले हैं लोकसभा ये जिस ये तोड़ मोड़ की जो राजनीति इस देश में चल रही है वो संविधान के बाहर की है ये जो हो रहा है वो किसी के संविधान के लिए लोकतंत्र के लिए अच्छा नहीं है आई बदला नो हमारे हमारे व्यूज अलग हो सकते हैं चर, लेकिन चर्चा तो होनी चाहिए और जिस तरह से आइस इनकम टैक्स सीबीआर और का यूज इस सरकार में हो रहा देश है देश देश कश्मीर टू कन्याकुमारी पार्टियां तोड़ी जाती है फैमिलीज़ तोड़ी जाती है तो आइस इनकम टैक्स सीबीआर ईडी ये होता है लेकिन अभी ये ट्रेंड चल रहा है देश में तो उसके खिलाफ लड़ना पड़ेगा नहीं हम तो कोर्ट जाएंगे हमारा पूरा विश्वास है हमको चीफ क्योंकि सर आ, ये सुप्रीम कोर्ट का निर्णय क्या है उनकी उनका कहना है कि इलेक्टेड मेंबर्स एमएलए का स्ट्रेंथ हो ही नहीं सकता पार्टी ऑर्गेनाइजेशन इज द स्ट्रेंथ तो अगर पार्टी ऑर्गेनाइजेशन तो पार्टी ऑर्गेनाइजेशन पवार साहब के साथ ही आना <laughs> आ, तुम्हाला काय अपेक्षित आहे हे काय फार रॉकेट सायन्स नाहीये अदृश्य शक्ती आहेच ना अजून त्याच्यामुळे मला शिवसेनेपेक्षा काही वेगळं राष्ट्रवादी काँग्रेस मध्ये होईल असं मला वाटत नाही

आणि तिथे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं नाव ठेवलं काही वेगळं नाही केलं काही पण पहिल्यांदा असं पाहायला मिळतंय शिवसेनेच्या ऑर्डर मध्ये नाही पाहायला मिळालं बसपाच्या ऑर्डर मध्ये नाही पाहायला मिळालं जनता पार्टीच्या इथे नाही पाहायला मिळालं की काही म्हणजे पाच आमदार आणि एक खासदार आमच्या लोक जनसेवा चॅनेलला लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा